महाराष्ट्र राजभाषा अधिनियम एकोणीसशे चौसष्ट नुसार महाराष्ट्राची अधिकृत राजभाषा ही मराठी असेल असे घोषित करण्यात आले. मराठी भाषा गौरव दिन दरवर्षी सत्तावीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या जन्मदिवशी साजरा करण्यात येतो. कुसुमाग्रज यांनी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये मोलाचे योगदान दिले. मराठी भाषा ही ज्ञानभाषा होण्यासाठी त्यांनी अथक परिश्रम घेतले होते. आपल्या मातृभाषेला गौरव म्हणून व कुसुमाग्रज यांच्या स्मृतींना अभिवादन म्हणून कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्याचा शासन निर्णय दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार तेरा मध्ये घेण्यात आला. मराठीचं काय, कोणतीही भाषा अस्तित्वात येते तेव्हाच ती कधी ना कधी मरणार हे निश्चित असतं, पण तिचा मृत्यू नैसर्गिक असावा आणि तोपर्यंत तिचं अस्तित्व हे सन्मानपूर्वक वर्धनीय असावं. भाषा आग्रहींना असंही वाटतं की केवळ अभिजात वाङ्मय परंपरा भाषा जिवंत राहण्यासाठी पुरेशी नसते, नाहीतर संस्कृत व लॅटिन मूर्त झाल्या नसत्या. एखाद्या भाषेच्या विकासाकरिता ती वर्तमानात व्यवहार भाषा, ज्ञान भाषा आणि व्यवसाय भाषा, आविष्कार भाषा आणि राजभाषा म्हणून सुदृढ होईल यांची काळजी घ्यावी लागते. मराठी दैनंदिन संभाषण, न्याय व्यवहार, वाचन, लेखन, शिक्षण आदी सर्व व्यवहारात आवर्जून वापरायला हवी. नवनवीन शब्द घडवायला हवेत. अभिजन बहुजन वादात मराठीला दोन्ही घरची पाहुणी उपाशी ही अवकळा आणण्यापेक्षा नवशब्द सिद्धीसाठी संस्कृत व बोली ह्या दोन्हीतील शब्द भांडार लुटायला हवं. तिच्या देवनागरी व मोडी या दोन्ही लिप्यांचंही अस्तित्व जपायला हवं. तर दुसरीकडे पाहिले असता amravati जिल्ह्यातील महानुभाव पंथाचे पाचवे अवतार श्री चक्रधर स्वामी यांनी सुद्धा बाराव्या शतकात मराठी पहिला ग्रंथ मराठी निळा चारित्र्य ग्रंथांचे लिखाण केले. मराठी भाषेची त्यांनी त्याचवेळी सुरुवात केली. या मराठी भाषेचा उगम amravati जिल्ह्यातील रिद्धपूर असल्याने या रिद्धपूरला मराठी भाषा विद्यापीठ स्थापना व्हावी अशी अनेक दिवसापासून सर्वत्र मागणी होत आहे. मात्र यावर राज्य सरकार लक्षच देत नाही. अनेक वर्षापासून मराठी भाषेचा उदो उदो करणाऱ्या मराठी भाषेवरच राजकारण करणाऱ्या शिवसेना पक्ष मिळून इतर पक्षाचे त्रिशंकू राजकारण व सत्ता या महाराष्ट्रामध्ये ही सरकार स्थापित झाली. या महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंचं सरकार आल्याने त्यांचंच मराठी भाषेवर अपार प्रेम असल्याने तरी सुद्धा रिद्धपूरला मराठी भाषा विद्यापीठ होण्यास एवढी दिरंगाई का असा प्रश्न मराठी भाषा प्रेमी करीत आहे. याबाबत रिद्धपूर येथील मराठी भाषेचा उगम कसा झाला याबाबत धीरज बारबुद्धे या मराठी भाषा प्रेमींनी आपले मत विदर्भ न्यूजकडे स्पष्ट केले आहे.
आपणा सर्वांना मराठी राजभाषा दिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आणि मराठी राजभाषा दिवसाच्या निमित्तानं महाराष्ट्र शासनाला एक विनंती करावं वाटते आणि सोबतच अमरावतीकर जनतेला सुद्धा कळकळीची विनंती करावी वाटते की मराठी भाषेचं उगमस्थान महानुभाव पंथाचे आद्य प्रवर्तक श्री चक्रधर स्वामी यांनी इसवी सन बाराव्या शतकामध्ये लीळा चरित्र हा ग्रंथ लिहून सुरुवात केली आहे आणि त्या अर्थाने अवघ्या महाराष्ट्राची जी राजभाषा आहे त्याचं उगमस्थान, त्याचं जननी ही amravati आहे. amravati तील रिद्धपूर हे गाव आहे आणि गेल्या कित्येक वर्षापासून amravati तील रिद्धपूर येथे मराठी भाषा विद्यापीठ व्हावं ही सर्वांची मागणी आहे आणि ही मागणी नसून तो त्या मातीचा अधिकार आहे. तेव्हा आम्ही समस्त नागरिकांना विनंती करतो की यासाठी सर्वांनी सर्वकष प्रयत्न करावे आणि सोबतच ज्या सरकारचा आणि शिवसेनेचा मराठीचा उदो उदो करून आपल्या राजकारणाची दिशा राहिलेली आहे त्या शिवसेनेच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा माझी विनंती आहे की त्यांनी मराठी भाषा विद्यापीठ हे रिद्धपूरला होण्यासाठी सकारात्मकरित्या प्रयत्न करावे, तसे निर्देश द्यावे. धन्यवाद.
amravati येथून अजय शृंगारे यांचा हा वृत्तांत.